सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासांच्या आत महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांना भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राज्यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस येत्या 24 तासांच्या आत महाराष्ट्रात नेमक्या कोणत्या भागात होणार आहे याविषयी. पण पूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशातील सर्वत्र परिसरामध्ये पुढील 24 तासांच्या आत मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच यातील आसपासच्या इतरही परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी, विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील 24 तास हे राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. हवामान खात्याने महाराष्ट्रात ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. आज देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये सुरू झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज पाहायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह मध्य महाराष्ट्रात ठिकठिकाणी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे, हे लक्षात घ्यावे. त्यासोबतच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज उद्या पुढील 24 तास पावसाचा जोर जास्त राहील. मोठा पाऊस या परिसरात होऊ शकतो. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आज, उद्या, परवा 3 दिवस झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मात्र वादळी वाऱ्याचं प्रमाण आणि विजांच्या कडकडाटाचं प्रमाण पुढील 2 दिवस राज्यात काही प्रमाणात जास्त राहू शकते. हा मान्सून पूर्व पाऊस असल्यामुळे यामध्ये विजांचं प्रमाण जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.